नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती मुरुम या ठिकाणी आवक आलेली 90 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,150 रुपये क्विंटल, जात आहे गज्जर तूर. पुढील बाजार समिती बघा शेतकरी मित्रांनो, सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 18 क्विंटल, जास्तीचा दर आहे 9,905 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,000 रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 955 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,900 रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली 2667 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,451 रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी 1485 क्विंटल आवक आलेली, जास्तीचा दर आहे 10,460 रुपये क्विंटल.